तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या या सेकंड व्लॉगमध्ये माझा जो घरगुती पिगी बँक आहे, ज्याला मी होम बँक सुद्धा म्हणतो, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप सुंदर असा पिगी बँक आहे मित्रांनो, ज्याच्यातून आपण पैसे सेव्ह करू शकतो खूप चांगल्या पद्धतीने. सो व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजून पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला तुम्हाला डायरेक्टली माझा होम बँक म्हणजे माझा पिगी बँक दाखवतो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, फिंगरप्रिंट मनी सेफ असं इथे लिहिलेलं आहे आणि इथे खूप सारे ऑप्शन्स आहेत मित्रांनो या पिगी बँकवरती. जसं की इथे पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही तुमचे पैसे जे तुम्ही टाकलेले असतात ते तुम्ही काढू शकता ॲज अ ए टी एम सारखे. तर बघा, मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने एक पासवर्ड आहे, जसे माझा जो पासवर्ड आहे तो मी इथे टाकतो. ओके, तर आता इथे थंब करतो आणि यानंतर परत एक बेल वाजते आणि इथे बघू शकता आपला जो पिगी बँक आहे तो डोअर्स पूर्णपणे ओपन झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे पैसे काढू शकता आणि तुमचे पैसे सुद्धा तुम्ही यात टाकू शकता व्यवस्थितरित्या. म्हणजे नोटा ज्या असतील नोटा टाकायला पण ऑप्शन्स आहे आणि डॉलर्स असतील म्हणजे जे कॉइन्स असतात ते कॉइन्स टाकायला सुद्धा ऑप्शन्स आहेत. वरती इथे कॉइन्सचा ऑप्शन्स आहेत, हा हे तुम्ही बघू शकता. आणि समोरून आहे तुमची जी नोट आहे पैशांची, ती नोट इथे तुम्ही टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली ती मध्ये घेऊन टाकते. तर इथे आता सेल असतात मित्रांनो, तीन सेल टाकावे लागतात. त्यानंतर हे पूर्णपणे व्यवस्थित चालू होतं आणि तुमचा पासवर्ड वगैरे टाकून तुम्ही तुमचे पैसे सेफ ठेवू शकता. खूप सुंदर असं एक मनी सेव्हिंग होम बँक ज्याला आपण म्हणू शकतो. मी आत्ताच त्या दिवशी घेऊन आलो मार्केटमधून. खूप सुंदर आहेत मित्रांनो, मला खूप आवडलं. सो मनात विचार आला की त्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवावा म्हणून एक साधी सिंपल अशी व्हिडिओ बनवलेली आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला सुद्धा ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. सो जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब सुद्धा करा मित्रांनो. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, thank you.